दिगंबरा दिगंबरा वल्लभ दिगंबरा श्री गुरुदेव दत्त बोला श्री स्वामी समर्थ आज स्वामी तुम्हाला सांगत आहेत बाळांनो जेव्हा तुमच्यावर संकट येतात आणि देव तुम्हाला मदत करत नाहीत तेव्हा तुम्ही देवाला दोष देता परंतु तुम्ही दोष देणं खरंच बरोबर आहे का हे आज स्वामी तुम्हाला सांगत आहेत मनुष्य बऱ्याच वेळा आपल्या परिस्थितीला परमेश्वराला दोष देत असतो त्याला असे वाटते की परमेश्वराच्या मनात असेल म्हणूनच आपल्यासोबत हे वाईट घडत आहे आपलं जीवन बदलू शकणार नाही आपल्या जीवनामध्ये परमेश्वराने दुःख लिहिलं असेल आपण मग दुःखच भोगायचं आहे असा विचार करून प्रत्येक व्यक्ती खचून जातो आणि देवाला दोष देतो परंतु स्वामी आज तुम्हाला तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देत आहेत आणि तुम्ही स्वामींच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर मान्य करत असाल तर होय स्वामी आई मी तुमच्याशी सहमत आहे कमेंट करा स्वामी म्हणतात आपल्या जीवनाची दोरी आपण परमेश्वराच्या हातात देऊन आपण स्वतःला एक भावली समजत असतो कारण आपण आपल्या मनात येईल ते कृत्य आपण करतच राहतो मग त्यामध्ये चांगलं आणि वाईट या गोष्टीची समज आपल्याला राहत नाही प्रत्यक्षात घडतं असं की जेव्हा तुम्ही वाईट करता तेव्हा त्याची फळंसुद्धा तुम्हाला वाईट भोगावी लागतात भले तुम्ही ते जाणून बुजून करत नसाल तरी तुमच्या हातून घडत आहे हे मात्र तितकं सत्य आहे पण पर आपण परमेश्वराशी असं नातं जोडतो की आपलं नशीब हे संपूर्ण परमेश्वराच्या हातात आहे आपल्या जीवनात जे काही चांगलं घडणं वाईट घडणं हे आपण नाही तर देव करतो पण आपले नशीब घडवण्यात आलं आहे आणि ते बिघडवण्यात आलं आहे यात आपण परमेश्वराला जबाबदार धरतो पण हे किती सत्य आहे कारण कधीच परमेश्वराने तुम्हाला सांगितले नाही की तुम्ही वाईट कृत्य करा किंवा एखाद्याचं मन दुखवा एखाद्याला त्रास द्या तरीही मी तुम्हाला चांगलंच फळ देईन असं कधीही होत नाही मनुष्य जेव्हा संकटात असतो तेव्हा तो वारंवार परमेश्वराकडे तक्रार करतो माझी परीक्षा घेऊ नको मला त्रास देऊ नको देवा मी काय चुकीचं केलं आहे की माझं असं वाईट घडत आहे मी तुझं काय बिघडवलं आहे मी देवाचं काय वाटोळे केले आहे की देव माझं इतकं वाईट करत आहे असं आपण देवाला म्हणत असतो पण खरंच परमेश्वर आपली परीक्षा घेत असतो का आध्यात्मिक गुरु सद्गुरू या संदर्भात असे म्हणतात की जेव्हा भक्तावर एखादे संकट येते तेव्हा भक्त स्वतःच असे म्हणतो परमेश्वर त्याची परीक्षा घेत आहे पण वस्तुस्थिती अशी असते की परमेश्वर कधीही त्याच्या भक्ताची परीक्षा घेत नाही परमेश्वराला भक्ताची गरज नाही असं नाही पण मुख्य कारण म्हणजे परमेश्वराकडे इतका वेळ नाही परमेश्वर प्रत्येक भक्तासाठी समान आहे जो समान न्याय देत असतो तुम्ही चुकीचे आहात तर सर्वासारखाच तुम्हाला न्याय मिळेल तुमच्या चुकीच्या प्राप्तीनुसार तुम्हाला त्याचं फळ मिळतं तुम्ही जर उत्तम कार्य केले तर त्याचं फळसुद्धा तुम्हाला उत्तमच मिळतं परमेश्वराला तुम्हाला ओळखण्याची कोणतीच गरज नसते कारण परमेश्वर तुम्हाला चांगल्या प्रकारे ओळखतो हे जग तुम्हाला बाहेरून ओळखतं पण हा परमात्मा परमपिता परमेश्वर कधीही तुम्हाला लपवून ठेवत नाही आणि कधीही तो वशिल्यावर काम करत नाही कारण देव संपूर्णपणे तुमच्या अंतकरणातून तुम्हाला ओळखत असतो परमेश्वराला आपली मनस्थिती बाह्यस्थिती भूतकाळ भविष्यकाळ आणि वर्तमानकाळ सर्व काही माहीत आहे अशाच परमेश्वराला आपली परीक्षा घेण्याची आवश्यकता का आहे याचा कधी विचार केला आहे का तुम्ही म्हणता की देव माझ्या मनातलं तर सर्व काही जाणतो त्याला सर्व काही माहीत आहे परंतु आपण परिस्थिती बघून देवाला दोष द्यायचा हे आपले चांगलीच सवय झाली आहे जेव्हा आपल्यावर संकट येतं तेव्हा आपण म्हणतो की देवालाच माझ्याशी असं वागायचं आहे देव माझं म्हणणं का ऐकत नाही आणि ज्यावेळी तुम्हाला काहीतरी हवं असतं तेव्हा देवाला म्हणतो की परमेश्वरा तुला माझ्या मनामध्ये इच्छा आहे जी काही इच्छा आहे जे काही सर्व आहे ते तुला माहीत आहे मग आपण देवाला सुद्धा का बदलायचं परीक्षा ही नक्कीच अशाच व्यक्तीची घेतली जाते ज्यात आपण देवावर विश्वास ठेवतो जेव्हा आपल्यावर एखादे संकट येते तेव्हा त्याच्या कर्माचे फळ असते आणि ज्याला आपण परीक्षा समजतो दुसरीकडे या संदर्भात सद्गुरू प्रेमानंद महाराज यांचा दृष्टिकोन काय आहे तर प्रेमानंद महाराज म्हणतात की जीवनात चढउतार येऊ शकतात त्यांनी तुम्ही कसे निर्णय घेता ही तुमची परीक्षा असते जेव्हा तुम्ही परमेश्वराची भक्ती करता तेव्हा तुमच्या मनात अनेक मोहमाया उत्पन्न होते परंतु त्याच मोहमाया तुम्हाला तारण्यासाठी परमेश्वराचं नाव तुम्हाला सहाय्य करतं मला हे मिळू दे मला हे मिळू दे अशामध्ये तुम्ही ज्या काही मागण्या मागत आहात ते तुम्ही परमेश्वराकडे मागत आहात तुमच्या मनातील सर्व इच्छा बाहेर येतात त्यामुळे तुमचे मन भक्तीपासून भटकते आणि त्या सुखाकडे आकर्षित होते जेव्हा तुम्ही काही चांगले करत असतात तेव्हा तुमच्या आयुष्यात तुम्हाला काहीतरी चांगलं घडवायचं असतं तेव्हा जर तुमच्या आयुष्यात एखाद्याला संकटाला किंवा वाईट परिस्थितीला तुम्हाला सामोरे जायचे आहे तर अशावेळी आपण मात्र परमेश्वरावरच विश्वास सोडून देतो डगमगून जातो आपल्याला वाटतं की मी देवाचं इतकं सेवा करत आहे आणि माझ्याकडे मी ती बोलूनही दाखवत नाही आणि मला देव प्रसन्नही होत नाही माझ्यावरती संकट येतात वाईट परिस्थिती येते तेव्हा खरंच मी देवापर्यंत दुःख व्यक्त करत असतो मग देवापर्यंत ती पोहोचत का नाही असं म्हणून आपण आपली सेवा अर्ध्यामध्ये सोडून देतो आणि आपला विश्वास डगमगू लागतो पण देव आपल्यालाच का संकटात टाकतो असे प्रश्न मनात उभे राहतात आपल्याला वाटते परमेश्वर आपली परीक्षा घेत आहे पण ते आपल्या जागृतीसाठी असते आपल्या विकासासाठी असते कारण परमेश्वराला तुम्हाला त्याच्या हाताचे भावले बनवायचे नसते परमेश्वर आपले चांगलेच करत असतात तुम्ही ज्या परिस्थितीमध्ये आहात त्या परिस्थितीला दोन हात कसे करावे हे तुम्ही शिकावे स्वतः निर्णय घ्यावेत तुमच्या मनात आत्मविश्वास निर्माण व्हावा आणि तुम्ही पूर्णपणे पूर्ण कर्माचा आणि तुमच्या नशिबाचा विचार न करता स्वतः चांगले आणि वाईट या गोष्टीचे तुम्ही परीक्षण करून स्वतःचे नशीब तुम्ही स्वतः घडवावे अशी देवाची इच्छा असते देव कधीही तुमच्या जीवनात संकट आणत नाही लक्षात ठेवा तुम्ही तुमच्या कर्माने नशिबाचा निर्णय घेत असतात आणि तुम्हाला असे वाटते की सर्व काही परमेश्वर करत आहे तुमच्यासोबत जे काही घडत आहे ते परमेश्वर करत आहे जीवनामध्ये एखाद्या गोष्टीमध्ये तुम्ही खूप गुंतून पडता त्या गोष्टीमधून तुम्हाला बाहेर पडणं शक्य होत नाही तेव्हा देवाला म्हणता की देवा मला या संकटातून बाहेर काढ मी तुझ्यासाठी ही सेवा करीन मी ती सेवा करीन नवस बोलतात परंतु अरे या जगत जगकल्याणाच्या पित्याला तुमच्याकडून गाडी पैसा धन सोनं नान या गोष्टीची गरज नाही कारण तुम्ही एक तोळा सोनं देता आणि करोडोची संपत्ती देवाकडे मागता देव तुमचा एक तोळा घेऊन करोडोची संपत्ती देतो हे तुम्हाला ओळखता येते मग देवाला तुम्ही इतके गरीब का समजता जर तुम्हाला काही देवाकडून हवंच आहे तर हक्काने मागा ते तुम्हाला नक्कीच देतील परंतु कधीही देवाला कुठल्याही भ्रमामध्ये ठेवण्याचा आणि कुठलाही नवस बोलण्याचा प्रयत्न करू नका कारण देव हा तुमच्या भक्तीचा भुखेला आहे तुमच्या धनाचा आणि सोन्याचा नाही हे मात्र विसरू नका स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करून तुम्हाला आनंदात ठेवत हो, ही स्वामीचरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ